महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सांगलीतील तासगाव येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. जन्मदात्या आईनं आणि बहिणीनं तरुणाची हत्या केली आहे. इतकंच नव्हे तर तरुणानं आत्महत्या केल्याच्या बनाव देखील मायलेकींनी रचला होता. एकोणीस वर्षीय मयूर माळी असं हत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. संगीता माळी आणि बहीण काजल माळी या दोघी मायलेकीनं मिळून मुलाच्या हत्येचा बनाव रचलाय. मात्र तासगाव पोलिसांनी वेगानं चक्र फिरवली आणि घटनेचा तपास करत आहेत. तासगाव शहरातील मयूर माळी या तरुणाला त्याची आई संगीता माळी आणि बहीण काजल माळी या दोघींनी आधी त्याला गुंगीचं औषध दिलं होतं. त्यानंतर दोघींनी त्याच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून केला. मुलाच्या खुनानंतर त्यांनी मृतदेह पेटवून दिला आणि आग लावून मृत्यू झाल्याचा बनाव केला. घरात आग लागून मृत्युमुखी पडल्याचा बनाव केला. मात्र पोलिसांना संशय आल्यानं पोलिसांनी दोघींची चौकशी केली आणि त्यांचं पितळ उघडं पडलं. मालकींच्या खुनाच्या बनावाचा पर्दाफाश करत दोघींना बेड्या ठोकल्यात. मयूर माळी हा सामाजिक कार्यकर्ता होता. शुक्रवारी रात्री तो मित्रांसोबत बोलत थांबला होता. नंतर तो घरी गेला. शनिवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घराच्या आतील बाजूस आग लागल्याची घटना घडली. त्यानंतर लगेचच अग्निशमन दलाच्या गाडीला पाचारण करण्यात आलं. मात्र आगीत होरपळून मयूर माळीचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. पोलिसांनी मयूर माळीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नेला होता. त्यावेळी डोक्यांवरील जखमा यामुळे त्यांचा संशय बळावला आणि त्यांनी संगीता आणि काजल दोघींना चौकशीसाठी बोलावलं. दोघींच्या कबुली जबाबानुसार संगीता आणि काजलनं त्याला शनिवारी गुंगीचं औषध दिलं. त्यानंतर शुद्ध हरपल्यानंतर त्याच्या डोक्यात दगड घालून त्याची हत्या केली. मयूरचे आणि त्याच्या आईचे आणि बहिणीचे सातत्यानं वाद होत असत. या वादातून दोघींनी त्याची हत्या केल्याचं समोर आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.